नाना हे अतिशय हुशार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी तळागाळातील सर्व तरुणांचे, ज्येष्ठांचे तसेच सर्वसामान्य नागरिकांचे जे हाल आहेत ते जवळून बघितलेले आहे. त्याच्यामुळे ते त्या त्या प्रत्येक प्रश्नावर त्यांचा अभ्यास करून त्यावर कसा निर्णय घ्यायचा या अशा व्यवस्थित बाबी त्या हे करून मतदानातून पुढील जे आपले आर्थिक प्रश्न असतील, गरजा ज्या असतील त्या सोडवण्याचे निश्चित काम करतील ते.
काम चांगलं आहे त्यांचं.
काम चांगले,
के वाय सी महिलांची.
महिलांची, तरुणांसाठी रोजगार उपलब्ध केला.
हां, भरपूर.
हा विकास जो आहे नानांच्या माध्यमातून पण झाला. ब- भले ते राजकीय क्षेत्रात जरी नसले परंतु त्यांनी त्यांच्या वैयक्तिक पाठ देऊन त्यांनी व्यवस्थित तिथला विकास सांभाळण्याचा प्रयत्न केला आहे.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या आम्ही Alandi नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक दहामध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक दहामधील जे आहे ते सध्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत सुरेश नाना झोंबाडे. हे सध्या प्रभागात जे आहे ते सध्या यांना मोठा पाठिंबा जो आहे तो नागरिकांचा असताना आपला पाहायला मिळून येतोय. माझ्याबरोबर काही मतदार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. परंतु सुरेश नाना झोंबाडे जे आहेत ते सध्या मराठवाड्यातून या ठिकाणी व्यवसायासाठी आलेले आहेत आणि व्यवसायासाठी आल्यानंतर इथल्या प्रभागातील जे आहेत ते प्रश्न वारंवार नागरिकांचे सोडवल्यानंतर नागरिकांच्याच माध्यमातून या ठिकाणी त्यांना निवडणुकीसाठी नागरिकांनीच उभं केल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. त्यामुळे हे सगळे नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही इथले स्थानिक आहात, कसं आहे नानांचं काम, काय वाटतं मग आता काय दोन तारखेला, आता दोन डिसेंबरला मतदान आहे, कसं काय,
हां, चांगलं काम आहे ना. निवडून येणार शंभर टक्के.
कशाच्या माध्यमातून एवढा ठाम विश्वास कसं काय?
काम चांगलं आहे त्यांचं.
काम चांगले का बरं, कुठली कामकाज केली त्यांनी
भरपूर आता के वाय सी महिलांची.
महिलांची? तरुण आहेत. खरं तर आपण बघतोय प्रभाग क्रमांक दहामधून जे आहे ते सुरेश नाना झोंबाडे यांना मोठा पाठिंबा पाहायला मिळून येतोय. सध्या प्रभागातील नागरिक जे आहेत ते नानांनी जी काही आजपर्यंत जी काही कामकाजं केली त्याच माध्यमातून नानांच्या पाठीमागं सध्या हे सगळे तरुण उभा राहताना आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. ज्येष्ठ आहेत. बाबा काय म्हणताय राजकारण
हां, राजकारण भारी म्हणतं.
भारी आहे का तुमच्यासाठी? भारी आहे हा, काय वाटतं मग आता सुरेश नाना सध्या आता निवडणुकीत आहेत,
हो ना ना शंभर टक्के येणार.
शंभर टक्के येणार का बरं?
त्यांचं काम आहे,
काम आहे त्यांचं, निवडून येणार. म्हणजे तुम्हाला अश्रू अनावर होत आहेत बाकीच्या, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं नानांचं काम बोलते, काम बोलते, नाना येणार निवडून.
काम बोलते. हो, येणार.
मग नागरिकांना काय सांगताय, मतदारांना काय सांगता?
नागरिक नानाकडे लक्ष टाका.
लक्ष टाका, नानांना निवडून आणा.
हां.
तुम्ही देखील नानांच्या सोबत फिरताय, नानांचं कामकाज तुम्ही देखील जवळून पाहिलंय. नानांचं प्रभाग क्रमांक दहामध्ये जे आहे ते कशा पद्धतीनं कामकाज सुरू आहे, काय सांगाल?
नाना हे अतिशय हुशार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी तळागाळातील सर्व तरुणांचे, ज्येष्ठांचे तसेच सर्वसामान्य नागरिकांचे जे हाल आहेत ते जवळून बघितलेले आहे. त्याच्यामुळं ते त्या त्या प्रत्येक प्रश्नावर त्यांचा अभ्यास करून त्यावर कसा निर्णय घ्यायचा या अशा व्यवस्थित बाबी त्या हे करून पुढे मतदारांना म मतदाना मतदानातून पुढील जे आपले आर्थिक प्रश्न असतील, गरजा ज्या असतील त्या सोडवण्याचे निश्चित काम करतील ते.
त्यामुळे कामकाजाच्या जोरावरती नाना नक्कीच निवडणूक अ, जिंकतील.
शंभर टक्के हा आमचा पूर्ण विश्वास आहे की नाना हे शंभर टक्के मतांनी निवडून येतील.
प्रभागातला प्रभागातला जो आहे तो विकास नानांच्या माध्यमातून झाला,
हा विकास जो आहे नानांच्या माध्यमातून पण झाला. ब भले ते राजकीय क्षेत्रात जरी नसले परंतु त्यांनी त्यांच्या वैयक्तिक पाठ देऊन त्यांनी व्यवस्थित तिथला विकास सांभाळण्याचा प्रयत्न केला आहे.
विकास झाला का?
सुरेश नानाचं सगळं काम बघता आपल्या प्रभागाचं विकासाचा मुद्दा असू द्यात, पाण्याचा प्रश्न असू द्यात किंवा कचऱ्याचा प्रश्न असू द्या, सुरेश नानांनी सदैव आपल्या मतदाराच्या पाठीशी राहून त्यांना निवडणुकीच्या नाही तर इतर वेळी पण कायमस्वरूपी मदत केली आणि अशीच मदत त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे. शुद्ध पाण्याचा प्रश्न असू द्या, ए टी एम वॉटर द्वारे पाणी प्रश्न ते आम्हाला आमच्या सर्व नागरिकांसाठी उपलब्ध करून देतील अशी त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या निवडणुकीत सर्वांनी आपण सुरेश नाना यांच्या पाठीशी खंबीर उभे राहून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्याल अशी आपला सर्व मतदारांना विनंती करतो.
सध्या आम्ही प्रभाग क्रमांक दहामधील हे सगळे नागरिक होते, नागरिकांशी आम्ही संवाद साधतोय. त्यामुळे प्रभाग क्रमांक दहामध्ये सुद्धा शिवसेनेच्या चिन्हावरती जे निवडणूक लढवत आहेत सुरेश नाना झोंबाडे यांना देखील नागरिकांचा खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा असलेला सध्या पाहायला मिळून येतोय. सध्या प्रभागातील जे आहेत ते विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणुका होत आहेत का असं देखील सध्या आत्ता म्हणावं लागतंय. कारण सध्या आपण पाहतोय दोन डिसेंबरला ज्या निवडणुका होणार आहेत, दोन डिसेंबरला मतदान होणार आहे आणि त्या मतदान स्वरूपी प्रभाग क्रमांक दहामधील जे आहेत ते सगळे नागरिक आणि जे मतदार नेमकं कुणाच्या पाड्यात मत टाकतायत हे देखील सध्या आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, Alandi.